कार्तिक गर्दे सिरसवडी विरुद्ध चंद्रहार पाटील फोंडशिरस. बागा वस्ताद टेंभुर्णी आखाड्यावरती आले.
पंच थोडं फिरत राहा.
पंच फिरत राव थोडं.
सोमनाथ भाऊ वायकुळे सुरुडून आलेले कुस्ती मैदानासाठी आपलेही स्वागत आहे. असे सगळे कुस्तीतले माणसं रणजित निंबाळकर साहेबांवरती मनापासून प्रेम करणारी सगळी माणसं. म्हणून सांगितलं माणसाच्या जन्माला येऊन हो, टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या करा की टाळ्या. वाहेगुरु.
दाब साहेब.
सुंदर बॅक थ्रो होता, पण प्रतिस्पर्धी सुद्धा तेवढ्या तोला मोलाचा. वा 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 वा, चकार कार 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 फिरायला लागला. टाळ्या पाहिजे टाळ्या. कुस्ती करण्याची आई बघा दोघांची. टाळ्या करा की टाळ्या, करा की टाळ्या. टाळ्या नाहीत केल्या तर मग खिशात हात घालावं लागेल. शबास आहे डंके. कुस्तीची हुशारी बघा, काय प्रगती करायची ती याच वयामध्ये करावी लागते.
सार्थक दराडे.
शबास आहे, मध्ये कुस्ती घ्या, कुस्ती मध्ये घ्या. पाहण्यासारखी कुस्ती आहे. या मैदानातील खास आकर्षण असलेली लहानातील महान कुस्ती.
ए कापजा दे.
ही पंचांनी सांगितलं की ऐकायचं, पंचाचा निर्णय अंतिम.
चल असू दे.
शंभर रुपये इनामातली एक शेवटची कुस्ती राहिली. आदित्य दराडे अकोला आणि त्याचा प्रतिस्पर्धी आहे असद शेख निमगाव. असद शेख या मल्लाने कुठं असेल शेवटची कुस्ती आहे शंभर रुपये इनामाच्या असद शेख.
हो, समोर चालू असलेली एक तगडा कुस्ती,
कुस्ती आम्हाला शूटिंग मध्ये काढायची हो.
या मैदानातील खास आकर्षण असलेली कुस्ती पुन्हा समोरासमोर आली. काही घडू शकतंय, पापण्या भिडूच नका. हो, कलाजंगला गेला, कलाजंग राहिला, हाताखालून पिचाक केला आणि बाहेर आला. कुस्ती तिथंच धोबी बोर्जे होता.
बुवाच्यामुळे गेला नाही बरं का.
धोबी लावण्याचा प्रयत्न. टाळ्या पाहिजे टाळ्या.
नाही जात शायद एक चक्कर त्याला किती बी काय करू दे एक चकट्याने.
शायद उभं राहा.
हे माझ्या वरडून
बाहेरून आवाज कोणी करू नका. आवाज करायचा असला तर आपल्या बी घरामध्ये एक एक असलं तयार करा. बाहेरून बोलायचं लय सोपं असतं, या आतमध्ये गेल्यावर करते.
दोनशे रुपये इनामामध्ये तीन नंबरची कुस्ती. सत्तावीस का सत्तावीस नंबरची कुस्ती ओम गरे विरुद्ध सार्थक बंडगर बारामती. दोनशे रुपये इनामाचे pailwaan तयार हवा. आता आपल्या कुस्त्या लागताय. नाव घेतलेली आकडे द्यायचं, मागे राहायचं नाही. अमित कोळी विरुद्ध ओम बोडके अशी चालू असलेली कुस्ती.
पाकिट आणखी मग म्हणा पाकिट. काय झालं? काय नाव आहे ते चिठ्ठी दुसऱ्या?
कब्जा घेतलेला आहे. हो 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 हो. गडबड अजिबात करायची नाही. मैदान तापलं पाहिजे, मैदान पेटलं पाहिजे. हात वरती करा सगळ्यांनी. ज्या भगवंतानी आपल्याला जन्माला घातला त्या भगवंताचे एकदा सगळ्यांनी नामस्मरण करायचंय. हात वरती करा. हात वरती नाही केले तर पुढच्या जन्मी मुका होताल मुका. जे म्हणायला जे मिळणार नाही. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. शबास आहे. अवघी लासुर्णे नगरी दुमदुमून गेली.
तुझी कुस्ती आहे ना कार्तिक? पंच हात बघा, पंच हात बघा,
आर्यन पवार लासुर्णे विरुद्ध प्रथमेश देवकाते जाचक वस्ती.
हात बघा, हात बघा.
हात काढण्याचा प्रयत्न, घिस्सा, हात घिसा, पाय घिसा, नोंदर काढून घिसा, घिशाचे अनेक प्रकार आहेत. हो हो, फार चांगली कुस्ती होती. निंबाळकर साहेब, चालू असलेली कुस्ती बरोबरीमध्ये सोडलेली आहे.